इतिहासात पुरुषांच्या तलवारी तर खूप गाजल्या, पण काही स्त्रियांनी आपलं नाणं असं वाजवलं की आजही त्यांच्या नवलौकिकाची उजळणी होते. ही कहाणी आहे अशाच एका योद्धा स्त्रीची, जिने मुघल साम्राज्याला हादरवलं आणि स्वराज्य वाचवलं. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही बघत आहात Talk Marathi. ताराबाई यांचा जन्म सोळाशे पंच्याहत्तर साली राजा हंबीरराव मोहिते यांच्या घरात झाला. मोहिते घराणं हे मराठा साम्राज्याच्या सेनापती पदावर असलेले वीर घराणं होतं. लहानपणापासूनच ताराबाई शस्त्रविद्या, नीती, धर्म आणि युद्धकला शिकल्या. ताराबाई या वेगळ्याच होत्या. त्या रणरागिणी घडवल्या गेल्या होत्या. ताराबाईंचा विवाह झाला राजाराम महाराजांशी, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकटे पुत्र. विवाहानंतर त्या साताऱ्याच्या दरबारात राजमाता म्हणून नव्हे तर एका सत्ताधीशा म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा विडा उचलला, ते वाढवलं आणि रक्षण करण्याची जबाबदारी पुढील पिढीवर सोपवली. पण शिवाजी महाराजांच्या निधनानंतर आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर मराठा साम्राज्य एक भयंकर संकटात कोसळलं. मुघल सम्राट औरंगजेब दख्खन पूर्णपणे जिंकण्याचा बंद बांधत होता. त्यानंतर मराठा साम्राज्यावर अंधकार पसरला. अशा वेळी छत्रपती राजाराम महाराजांनी स्वराज्याची धुरा सांभाळली. पण नशिबाचा खेळ असा की सतराशे साली राजाराम महाराजांचे निधन झाले. मराठा साम्राज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. पुत्र शाहू महाराज आधीच कैदीत होते. आता गादीवर कोण बसणार, मराठा साम्राज्य संपणार की काय, अशी भीती पसरत होती. औरंगजेबाला वाटलं आता दख्खन त्याच्याच मुठीत. पण त्या क्षणी अवघ्या पंचवीस वर्षाची एक तरुणी पुढे आली, महाराणी ताराबाई. स्थिती अत्यंत कठीण होती. एकीकडे अल्पवयीन पुत्र शिवाजी द्वितीय याला गादीवर बसून ताराबाईंनी स्वतः राज्याची धुरा सांभाळण्याचा निर्णय घेतला. त्यांनी दाखवलेलं ध्येय अतुलनीय होतं. ताराबाईंनी स्वतःला केवळ युद्धापुरतं मर्यादित ठेवलं नाही, त्यांनी स्वराज्याचं स्वतंत्र प्रशासन उभं केलं. कर व्यवस्था, न्याय व्यवस्था आणि लष्करी पद्धती पुन्हा उभ्या केल्या. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं पुनर्स्थापन करण्याचं हेच ताराबाईंचं ध्येय बनलं होतं. ताराबाई केवळ नावाला राज्यकर्ता नव्हत्या, तर त्या एक कुशल सेनानी आणि रणनीतिकार होत्या. त्यांनी स्वतः सैन्याचे नेतृत्व केले. त्यांनी प्रत्येक मावळ्याला, प्रत्येक शेतकऱ्याला, अगदी सामान्य माणसाला स्वराज्याच्या या शेवटच्या संघर्षात सामील करून घेतलं. त्यांनी मराठ्यांना एकत्र केलं आणि जबरदस्त लढा दिला. औरंगजेबाने लाखो सैन्य, अफाट संपत्ती आणि वीस वर्ष दख्खनमध्ये खर्च केली. त्याला वाटत होतं की राजाराम महाराजांच्या निधनानंतर मराठे गुडघे टेकतील, पण ताराबाईंनी त्यांचे हे स्वप्न धुळीत मिसळवलं. प्रत्येक किल्ल्यावर, प्रत्येक गावामध्ये ताराबाईंनी मुघलांना कडवी झुंज दिली. त्यांनी कधीही हार मानली नाही, कधीही माघार घेतली नाही. अखेर महाराणी ताराबाई या अदम्य साहसामुळे, अविश्रांती परिश्रमामुळे आणि कुशल नेतृत्वामुळे औरंगजेब निराश झाला.
मराठ्यांना संपवण्याच्या नादात तो स्वतःच दख्खनच्या मातीत दफन झाला. सोळाशे एकोणनव्वद पासून ते सतराशे सात पर्यंत चाललेल्या या दीर्घकाळाच्या युद्धात ताराबाईंनी मराठ्यांचे स्वराज्य केवळ टिकून ठेवले नाही, तर त्या स्वराज्याचा विस्तार देखील केला. महाराणी ताराबाई त्या एक स्त्री शक्तीचे, ध्येयाचे आणि नेतृत्वाचे एक अद्भुत प्रतीक आहेत. त्यांनी दाखवून दिलं की संकटाच्या काळातही एक महिला किती कणखरपणे उभी राहू शकते आणि कितीही संकट आले तर ती त्याला मात देऊ शकते आणि इतिहास घडवू शकते. त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतात, आव्हान देतात की आपण आपल्या संकटावर कशी मात करू शकतो. पण हे लक्षात ठेवा, ताराबाईंनी स्वराज्य वाचवलं तेव्हा कोणताही पेशवा नव्हता, कोणतीही राजकीय संरचना नव्हती. होती फक्त एक स्त्री जिला समज होती स्वराज्य म्हणजे काय. ताराबाई शेवटी सतराशे एकसष्ट मध्ये शहाऐंशी वर्षाच्या वयात निधन पावल्या, पण त्यांचं कार्य अजूनही जिवंत आहे. त्या एक रणरागिणी होत्या, एक राज्यसत्ता उभारणाऱ्या स्त्री होत्या. आजही जर आपण मराठ्यांचा इतिहास बघितला तर tararani नसत्या तर स्वराज्याचं भविष्य नष्ट झालं असतं असं आपल्याला ठामपणे म्हणता येईल. महाराणी ताराबाईंचे जीवन हे प्रत्येक स्त्रीसाठी एक प्रेरणा आहे. संकट कितीही मोठी असो, जर मनात निर्धार आणि इतिहास असेल तर सर्व काही होतं. त्या केवळ महाराजांच्या पत्नी नव्हत्या, त्या स्वराज्याच्या रक्षक होत्या. त्या होत्या महाराणी tararani. महाराणी ताराबाईंचे हे ओजड शौर्य आणि त्यांचे योगदान आपण कधीच विसरू शकत नाही. त्या केवळ इतिहासातील एक राणी नव्हत्या, तर त्या होत्या मराठा साम्राज्यातील तेजस्वी मशाल, ज्याने अंधकारालाही मार्ग दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या भावना, तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी, कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.